कुठं पडले तिथे घ्या होल म्हणला.
कसं काय कळलं?
कसं तिच्या पाणी शिकवलोय कुणात मग पानाडे आपल्या शेतात आला का आपल्या हाती विचारतोय ही मग तिकडे जात नाही भांडणाला का नाही तुमचं शेजारी उठून बसतेला आमचं रान आहे म्हणून मोजूया आणि कोर्टात जाऊया आणि मोजणी आणूया, तसं राड नगत.
<laughs> आला काय म्हणून? जाऊ नका, जाऊ नका, नको नको, जाऊच नका, नाही नाही नाही, जाऊच नका, नकोच जाऊ नका.
मग असं काय शेतात फिरला कुणा संग बोलायचं नाही, बोट चाळवायची, इकडं तिकडं बघायचं,
फिरायचं बोलाय नाही, चाळवायची, बघायचं इकडे काय.
थांबाय जरा, काय तोंड आहे का काय, दोन मिनिटं जरा पाठ काढतो.
बर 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 बर.
ठेवा दगड, दगडाची पूजा केली, काय पानाड्या ठरलेली दक्षिणा दिली आणि पानाड्याला विचारलं बरं का, किती फूट घेऊ द्या, किती फुटाला कसं पडता येतं,
दगड ठेवला, केली. हा हा. काय म्हणून? ए अहो काय सांगताय आणि काय विचारताय?
काय झालं?
कसं असतं, पहिले एखादा पानाडी तुमच्या जर शेतात आला, असा सोललेला नारळ घेऊन हातात पानाडी यायचा आणि मग असं कडक कोपरं हिंडत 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 जायचं आणि असा नारळ जर उभा राहायला लागला तर त्या शेतकऱ्याला काय वाटायचं, आयला लय कळतंय पाण्याचं याला.
हा हा ये बरोबर आहे. हा ए पट्टे त्याला लय कळतंय, बरोबर आहे.
पण अलीकडे जरा शे पानाडी जरा वेगळ्या पद्धतीनं, नवीन तंत्रज्ञान, त्यानं पानाड्यानं हातात नारळ धरला, पण असा आडवा उभा न धरता त्यानं आल्या आल्या काय केलं माहिती आहे का, असा गार करून नारळ फिरवला.
आता मॉडर्न पानाडे आलं. हा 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 ह्याला गुगल म्हणायचं आता.
आल्या गोगलीला काय क्रिकेटची मॅच आहे हा,
गुगल नव्हे ती two G three G four G, आता फाईव्ह जी आलं बघा.
अरे ती गो अर
नव ती गव्हात सुद्धा आलं रेड नेपियरचं फाईव्ह जी.
अरे बापरे. आणि मग असा घर करून नारळ फिरवला आणि त्या पानाड्यानं नारळ थेट लावला कानाला.
हा मोबाईलची सवय, आईकडे मोबाईल, बाकडे मोबाईल, पोराकडे मोबाईल, गड्याकडे मोबाईल, सगळं मोबाईलच मोबाईल झाले.
मोबाईलची सवय, बाकड मोबाईल, पोराकड मोबाईल, गड्याकड मोबाईल, अहो घरात पाच पाच दहा दहा मोबाईल. आणि मग मोबाईलचा रिचार्ज संपला तर माणसाला एक वेळ जेवण सुद्धा करू
बघा पहिल्यांदा तीस रुपये आम्हाला रिचार्ज होत होतं महिन्याचं, आता एकदा तीन महिन्याचं करा म्हणताय सातशे नव्याण्णव,
बघा, म्हणजे आठशेला एक रुपयाच कमी, आणि ते आठशे रुपये दिल्यानंतर रुपये माघारी देत नाही, एक चॉकलेट देते माघारी.
माघार देत नाही. हा हा हा
मग ही मोबाईलची सवय अशी आमच्या मुलांना लागली आणि या मोबाईलमुळे झालं काय की मुलांचा अभ्यास सुद्धा बंद झाला.
हा हा बरोबर आहे.
लहान मुलं शाळेत वेळेवर जाईनाशी झाली.
हा हा
घरात आई सुद्धा मुलाला सांभाळताना मोबाईलची गाणी त्या मुलाला देऊ लागली.
हा हा बरोबर आहे.
त्या पानाला असा गार नारळ फिरवला आणि थेट कानाला लावला.
हा पानाड्यानं. हा हा पानाड्या.
हा, आणि मग असं जमीन तपासायला लागला. कसं का इकडे एकशे वीस फुटाला पहिला पडदा दिसतोय बघा.
हा काय झालं? आईला वरच पाणी आहे मग. बरं झालं बरं झालं.
हा, चलतो आता.
ओ पुजारी इकडे आहे की अजून एखादा पडदा बघा की.
काय झालं? काय एवढ्यावर भागत नाही?
अहो आपलं सत्तावीस एकर शेत आहे, ती सौर ऊर्जेची पाणबुडी चालू आहे का, त्याच्या पलीकडे हात आहे आपले.
सत्तावीस? हा हा, ए भरपूर शेत आहे तुमचं, म्हणजे अजून खाली बोर घ्यायचं आहे असं म्हणताय?
हे सत्तावीस एकर शेत आहे. हा हे कसं असतंय उन्हाळ्यात तिकडे उस्मानाबादला पाणी पातळी थोडी खाली हे धाराशिवला खा खाली जाते जरा बघा एकदाच होल घ्यायचं.
हा हा, उस्मानाबाद धाराशिव. हा हा हा, अच्छा अच्छा, म्हणजे अजून खाली बोर घ्यायचं म्हणताय असं सांगायचं जरा.
हा हा बघा बरं जरा.
थांबा जरा.
एवढा नशीबवान शेतकरी मला या भागात मिळालाच नाही.
न आता आता काय झालं होतं?
दोनशे चाळीस फुटाला का नाही लाल मातीचा पडदा आहे, लाल माती.
हा घ्यारो घ्यारो म्हणजे मोटार अडकून जळू द्या खरं माझ.
हो हो हो.
हा त्या लाल पडद्यातच पाणी होय.
नाही, अहो त्यात पाणी भरपूर आहे. हा चलतो आता.
बरं झालं बरं. अ पुजारी असं का पळापळी हो?
काय झालं का
अहो निवांत जरा होल बघा की राव.
मग एवढ्यावर भागत नाही?
नाही म्हटलं तर का नाही. आणि ह्यातलं निम्म पैसे भावाचा आहे तो.
मला माहित आहे तुमची एकटीची आई पण.
गरीब परिस्थिती, दोन वर्ष झालं दुष्काळ, त्या कोरोनात असा हाल झालंय आमचं.
अरे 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 म्हणजे अजून खाली तिसरा पडदा बघायचा आहे होय.
हा हा बघाय जरा निवांत बघा.
थांबा थांबा जरा. आता याचं काय बघायची वेळ सांग तुम्हाला, लवकर सांगून टाकतो.
हा
तीनशे चाळीसला पाणीच लागणार आहे, पुन्हा तुमची मोटर चालणार नाही एवढं पाणी.
बस बस हे सत्तावीस एकर सगळं बागायत करा. हे बघा त्या अलीकडलं पंधरा एकर ठोका ऊस, हा पलीकडे दहा एकर ती आपलं भगवा डाळिंब, पंचवीस झालं का ना?
हा पंधरा एकर बर, पंचवीस झालं झालं की.
ती राहिलेलं दोन एकर बेदानाचे ट्रॅक्टर पोराला लगेनी करायला जागा नाही का?
हा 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 मंडप घालायला.
मंडप घालायला असला. हा पोरगा कुठं आहे?
आणि तो पोरगा पोरगा मेडिकलला आहे.
हा बास त्याला डॉक्टरच करायला आता.
<laughs> गेलं.
आणि पोरगी पोरगी
पोरगी युपीसी <laughs> गेली.
तिला जिल्हाधिकारीच करूया. हा बरं का?
हा बर बर बर.
ही कुठं गाडी कुठं आहे तुमची?
गाडी घरापाशी
उद्या नेऊन तुळजापूरला एका जीप घ्या जीप.
का?
आता ऊस बाग आहे, द्राक्ष बाग आहे, डॉक्टरचे वडील, मुलगी एमपीएससी ला, काय कमी नाही.
अरे ऊस बाग आहे. हो हो <laughs> हो बरं आता मग चलतो, चलू का आता?
हा हा अहो जाताय कुठं? हा एवढं सगळं सांगितलं, पानाडे गेला निघून.
मग एवढं सांगितलं सांगितलं गेला होल घ्यायचा.
आता होल घ्यायचा, होल काय तोंडाने घेतोय?
अहो पैसे पाहिजेत ना.
हाय ती खोंड इकलं, म्हैस इकली, बायकोची बोरमाळ बँकेत ठेवली, सतरा राडी केली, मग गाडी आली भाऊ, नाळ फोडला, झाली की मिसन चालू.
इकलं इकली बघा असा मेळ करून बोर गाडी आली, फोडला, पूजा केली आणि कस
हा झाली मिसन चालू. खर
खट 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 राखण धुरळा राखण धुरळा
खर
खट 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 राखण धुरळा राखण धुरळा.
दुरळा. पानाड्यानं सांगितलं होतं तीनशे चाळीसाच्या खाली मिसनच चालणार नाही, एवढं पाणी लागत.
मग मग
तीनशे चाळीस झालं, चारशे चाळीस झालं, पाचशे चाळीस झालं, सहाशे चाळीस झालं, एक थेंब नाही पाण्यात.
मग अरे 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 शेतकरी नाराज झाला.
एवढंच तोंड झालं.
काय करायचं म्हटलं. हा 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 का हा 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 हॅलो बर बोला की.
तवर त्याचं पोरगा आलं. ए तात्या म्हणला, त्या पानाड्याला फोन लाव म्हणलं. हॅलो हॅलो, जाधव बोलतोय, जाधव काकरांड्यावरनं.
हा बोला बोला.
आता मध्ये दावलेला पॉइंट आले आले.
मिशन आली का? चालू करा चालू करा चालू करा.
अहो मिशन उशीर चालू केले.
बरं आता मला सांगा, तुमची तुमचा बोर किती फूट गेला?
हा आता बोर गेला सहाशे चाळीस.
सहाशे चाळीस.
होय.
हे पाणी भरपूर लागलं असेल.
अहो एक ठेंब लागलं नाही, झालंय म्हणतो तर.
नाही नाही असं कसं होईल? अहो तुमची काहीतरी जागा चुकली असेल, अंदाजन कशाला बोलताय तुम्ही?
अहो जागा कशी चुकते, मी एक राहुली होती आंबेनं.
अरे बापरे, अहो कौल कशाला, मी इथनं जागेवर सांगतो.
ती तुमच्या देवाला कौल लावून बघा बरं. बर बर बर.
एक काम करा की तुम्ही अजून अजून दोन पारा खाली वाढवा, पाणी कसं लागत नाही बघूच.
हा अजून दोन. ए मिसनवाल्या चार पारा काढ, चार.
हा
पानाड्या तुम्हाला सांगितल्या होत्या.
हा हा लागली.
शेतकऱ्याला आशा लागली, पारा सोडले चार आणि चार पारा जाऊ तर पानाड्याचा फोन आला.
चार चार. हॅलो, काय काय झालं?
हॅलो, सोडले पारा चार.
सोडलं का?
होय.
शबाश शबाश शबाश, काय हरकत नाही.
हा हा
बरं आता मला सांगा, आता काय लागलं?
आता इस्तू लागला घराला.
अरे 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 अरे
अहो कशाला पानाड्या पाणी सांगतो या?
मंडळी, ही जमीन म्हणजे एक पाण्याची बँक आहे.
हा, पावसाळ्यात वाया जाणार जेवढं पाणी आहे.
जोपर्यंत आम्ही जमिनीच्या पोटात जिरवत नाही, जोपर्यंत जमिनीच्या पोटात मुरवत नाही, तोपर्यंत तुमच्या विहिरीला बोरला पाणी मिळणार नाही.
हा, बरोबर आहे. म्हणजे मग प्रत्येक गावाल्यानं गावामध्ये वनराय बंधार बांधा, गॅबिरियन बंधार बांधा, लूज बोल्डर काढा.
आणि म्हणून एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन कार्यक्रम अर्थात वसुंधरा या प्रकल्पांतर्गत गावागावात इतकी कामं झाली की उंचावर पडलेलं पावसाचं पाणी एका क्षणामध्ये लगेच पळून जातं.
हा, बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
या पळालेल्या पाण्याला थांबवायचं आहे आणि थांबलेल्या पाण्याला अडवायचं आहे, अडवलेल्या पाण्याला जिरवायचं आहे आणि जिरवलेल्या ते खाली जमिनीत मुरवायचं आहे.
हा हा हा, बरोबर आहे.
म्हणजे माथा ते पायथा, टॉप टू बॉटम असं जिरत मुरत जिरत मुरत जिरत मुरत असं जर पाणी तुमच्या जमिनीच्या पोटात जिरलं तर तुम्हाला कुठल्याही टँकरची गरज भासणार नाही.
हा, बस. हा, बरोबर आहे,
म्हणजे इथून पुढचा काळच असा येणार आहे.
बरोबर आहे. हा हा
तुम्ही पाण्याचं नियोजन तुम्ही गावकरीच करणार आहे.
हा
पाणी तुम्हाला बाहेर आणून किती परवडणार आहे?
हा,
बरं, एखादा तुमचा नवीन कॅनल काय लगेच येणार नाही, एखाद्या नदीला तुम्ही लगेच बोलवून आणू शकत नाही, एखादा लगेच धरण तुम्ही इकडे आणू शकत नाही.
बरोबर आहे.
तुम्ही एक काम करू शकताय, तुमच्या शिवारात पडलेलं पावसाचं पाणी हे हक्कानं अडवून ते जमिनीत मुरवू शकताय.
हा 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 हा,
आणि म्हणून पाण्याचा थेंब ना थेंब जल आहे तो
नव ना, नुसतं गाडीवर लिहून चालणार ना, जल है तो कल है.
हा कामच करावं नाही.
याच्यासाठी कामच करावं लागेल. पहिले बघा आमचा आजोबा काय करायचं, शेताच्या चारी बाजून अशी बांध घालायचं,
हो हो हा जुना काळ जर आपण बघितला, आपल्या आजोबाच्या काळातली शेती पहा, एवढं कमरे एवढं म्हणजे तीन तीन फुटाचं बांध असं असाय शेत आहे भोवतणी, कमरे एवढं.
कमरे एवढा बांध. हा, कमरे एवढा बांध.
हा
हा, आणि मिरगाचा रोहिण्याचा पाऊस रात्री बाराला चालू होऊ द्या की चारी बाजून बांध असायचा आणि एका कोपऱ्यात मोर सोडलेले असायचे.
हा बांध असायचा आणि त्या मोरीत पाणी निघून जायचं.
मग रात्री बाराला जरी पाऊस चालू झाला, म्हातारं पोतं कामरून शेतात जायचं आणि त्या मोरीला दगड लावून यायचं.
हा मिरगाचा पहिला पाऊस जायचं आणि रातभर पाणी त्या जमिनीत जिरायचं.
हा, बरोबर आहे.
याचं कारण एक आहे की शास्त्रीय दृष्टिकोनात असं सांगितलं जातं की वर्षभर वातावरणात साठलेला जो नायट्रोजन आहे हा पहिल्या पावसाच्या पाण्याबरोबर जमिनीत येतो आणि तो जर एकदा जमिनीत जिरला, तो जर जमिनीत मुरला तर तुम्हाला पुन्हा युरिया टाकायची गरज नाही.
हा हा, बरोबर आहे. हा हा, आपल्या वातावरणामध्ये अठ्याहत्तर टक्के नायट्रोजन आहे आणि हे जर पावसाच्या पाण्याबरोबर पहिल्या जर आला आणि ते पाणी जर शेतात जिरलं तर वरण युरिया घालायची गरज नाही.
हे सगळ्या शेतकऱ्यांनी जाणून घ्या. आला तर म्हणजे नैसर्गिकरित्या नायट्रोजन बघा एन पी आणि के.
हा, बरोबर आहे.
तुम्ही खताचं पोतं इथं राष्ट्रीय केमिकल फर्टी आरसीएफचं तुम्ही इथं स्टॉल पहा, तिथं गेल्यानंतर तुम्हाला एन पी के नत्र स्फुरद आणि पालाश.
हा हा हा, बरोबर आहे.
आणि आम्ही काय करतो सहजासहजी हे बारक्या पोराला जसं दुकानात.
हा
गेल्यावर आपण खेळणं घेतो आणि सहजासहजी शे पाचशे खर्चून टाकतो.
हा. ए?
तसंच खताच्या दुकानात गेल्यानंतर सहजासहजी दहा पोती खत आणतो, सहजासहजी दहा पोती युरिया घेऊन येतो आणि सहजासहजी इसकटून टाकतो.
हा. हा. बरोबर आहे. हा.
पण अलीकडच्या काळामध्ये तुमच्या शेतातलं शेणखत कमी झालं मित्रांनो, तुमच्या शेतातलं जे नैसर्गिक खत कमी झालं आणि रासायनिक खताचा अतिभडीभार झाला, हीच शेती आपल्या आरोग्याला घातक ठरू लागली मित्रांनो.
हा. हा. बरोबर आहे. हा. हा.
बघा, हा
आता बघा, मी ज्या वेळेला बारका होतो का नाही, मी बारका असताना हा आम्ही दूध किटली जाणार, तेल बाटली जाणार.
तुम्ही ना तुम्ही बर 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 हा दूध किटलीत, तेल बाटलीत, आता कॅरी बॅग, कॅरी बॅग, carry bag, carry bag, carry bag, कॅरी बॅग, कॅरी बॅग,
आता दूध कशात आणतोय आम्ही? तेल, भाजीपाला, medical, किराणा, कपडे, हार फुलं, भजी, जिलेबी, मटण, मास, बियर, दारू काळ्या पिशवीत आणायचं आणि भजी जिलेबी आम्ही खायची आणि पिशव्या फेकून द्यायच्या.
पुन्हा दाखवायची नाही. आणि पण या फेकून दिलेल्या प्लास्टिकच्या पिशव्या समजा जनावरांना जर खाल्ल्या तर मला सांगा, सगळ्यांनी सांगा, जनावरांच्या पोटात प्लास्टिकची पिशवी पचेल का?
हा बरोबर आहे. हा नाही पचत.
पचणारच नाही. आणि मग ते जनावरांच्या आतड्याला गुंडाळते प्लास्टिकची पिशवी, जनावरांची पचनक्रिया हळूहळू बंदावते, जनावर झिजून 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 मरून जातात.
हा हा बरोबर आहे. बघा, एकदा जनावर कमी झाली, घरातलं दूध दुभतं कमी झालं, घरातलं दूध दुभतं कमी झालं, गाड्याच्या अंगातलं अवसान कमी झालं, शेतातलं खत कमी झालं, उत्पन्न कमी झालं, शेतकरी कर्जबाजारी झाला,
आणि बरोबर, हो, साहजिक आहे. शेतातलं खत कमी झालं, उत्पन्न कमी झालं आणि शेतकरी कर्जबाजारी झाला रे झाला, आत्महत्या.
औषध पेला, पुन्हा सरकारनं लाख रुपये द्यायचं.
अहो सरकारनं तर आपल्याला काय काय द्यायचं, काय काय द्यायचं आपल्याला?
सारखं सरकारला कुठून मागायचं? आता मला सांगा, आपलं मूल आईच्या पोटात आहे, कुठं आहे मूल?
हा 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 आईच्या पोटात, आईच्या पोटात आहे.
तवापासून सरकार काळजी घेते आमची.
कशी?
त्याला लोहयुक्त गोळ्या, टीटीचं इंजेक्शन, गरोदरपणात तपासणी, ऑपरेशनला गाडी, ऑपरेशन सोडाय गाडी, बाळाला डोस, शाळेत आल्यावर कपडे, भात, वह्या, पुस्तक, चष्मा, सायकल, शिष्यवृत्ती, वसतिगृह, पोरं पोरं तेवढी आपले, तरी सुद्धा आम्ही पोरं शाळेला लावून दिना.
सरकारच्या, सरकारचं, सरकारची, सरकारची, सरकारचं, सरकारची, सरकारचा, सरकारची, सरकारचा, सरकारच्या, सरकारची, सरकारचा, सरकारची, सरकारची, सरकारचं. पोरं आपलं. रा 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 रा. बघा,
आणि म्हणून सरकारनं कायदा केला.
सहा ते चौदा वयोगटातली मुलं शाळेत पाठवा, त्यांना शाळेत टिकवा.
हा आता एखाद्या शेतकऱ्याला वाटलं बाबा माझं पोरग चौदा वर्षाचं आहे, हाडा नवे निबार आहे, माळुंबऱ्याच्या मामाची पोरगी करूया आणि घेऊया अर्ध्या कोयते उचल.
काय? बर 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 त्या पालकावर आणि त्या मालकावर आरटी ऍक्ट दोन हजार नऊ नुसार गुन्हा होऊ शकतो.
हा हा
आणि म्हणून ज्या वयात ती मुलं शाळेत जायला पाहिजेत त्या वयात त्यांनी शिक्षणच घेतलं पाहिजे.
बरोबर आहे. हा हा बरोबर आहे.
म्हणून शेतकऱ्यांची मुलं ही जास्तीत जास्त शिकली पाहिजेत. म्हणजे आज शेतीमध्ये प्लॅस्टिकचं प्रमाण इतकं वाढलं इतकं वाढलं, आमची शेती हळूहळू नापीक होऊ चालली आणि आम्हाला काहीच वाटत नाही.
हा हा बरोबर आहे.
तुम्ही जर या स्टॉलमध्ये कुठे गेला तर त्याला काय दोन तीन किलो वस्तू काय कुठल्या बी घ्या, काय काय नग तुम्ही वस्तू कुठल्या बी घ्या, शोभेच्या वस्तू घ्या किंवा खाद्यपदार्थ घ्या, तुम्ही ते सहजासहजी कॅरी बॅग मध्ये घेता.
हा होय, हा ज्वारी घ्या, हा गुळ घ्या, काकवी घ्या, सगळं कॅरी बॅग.
हा हा काय बचत गटाच्या नवीन नवीन वस्तू, हस्तकलेच्या वस्तू घ्या, तर ते कॅरी बॅग मध्ये आपण घेतो.
बरोबर आहे. हा
येताना मला सांगा, आज घरात येताना कापडी पिशवी बाजार न्यायला कोणी कोणी आणले?
हा
हात वर करा.
बघा, मोबाईल पाव किलोचा आहे, त्याला पॉवर पॉइंट पाव किलोचा आहे, हे अर्धा किलो वजन घेऊन हिंडल,
हा. बघा. हा, एवढं वजन आपल्या खिशात आहे रोज.
पण एक पन्नास ग्रॅमची पिशवी कापडे आणणार नाही.
कुणी आणणार नाही, ती सवयच नाही आम्हाला.
बरं आता थांबा, नवा इथं महिला बऱ्याच जमलेले आहेत, आहे का नाही?
हा हा बरोबर आहे.
तुम्ही आता महिलांचा जर विचार केला, कपड्याचं कपाट जर उघडलं,
काय नवा नवा ह्या महिला किंवा ही लोक म्हणतील, अहो मग आता.
हा हा.